नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Navi Mumbai महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने नेरूळ ऐरोली घणसोली विभागात तोडक कारवाई. Navi Mumbai महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने नोटीस देऊनही संबंधितांनी नोटिसाची दखल न घेतल्यामुळे अनधिकृत बांधकाम विरोधात Navi Mumbai महानगरपालिका विभागामार्फत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या निर्देशानुसार व अतिरिक्त आयुक्त परिमंडळ 2चे डॉक्टर राहुल गेटे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विभागाने नेरूळ ऐरोली घनसोली विभागात तोडक कारवाई करण्यात आली. ऐरोली सेक्टर 4 कार्यक्षेत्रातील F74 F226 येथील RCC इमारतीचे बांधकाम Navi Mumbai महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे सुरू केले होते. सदर अनधिकृत बांधकामास ऐरोली विभागामार्फत महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966मधील 54 अन्वये नोटीस बजावण्यात आलेली होती. संबंधितांनी केलेले अनधिकृत बांधकाम स्वतःहून हटवणे आवश्यक होते, परंतु त्यांनी अनधिकृत बांधकाम सुरूच ठेवले होते. सदरचे अनधिकृत बांधकाम गुरुवारी दिनांक 9/1/24 रोजी अतिक्रमण मोहीम राबवून सदर बांधकाम अंशतः निष्कासित करण्यात आले. या धडक मोहिमेसाठी जी विभाग ऐरोलीचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर अंकुश जाधव, कनिष्ठ अभियंता संदीप म्हात्रे व अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या मोहिमेकरता 4 हॅम्पर, 2 गॅस कटर, 4 ब्रेकर, 15 मजूर व 1 मुकादम याचा वापर करण्यात आलेला असून सदर कारवाई अंतर्गत दंडात्मक शुल्क रुपये 50,000 वसूल करण्यात आले. तसेच यापुढे देखील अशा प्रकारे अतिक्रमण विरोधी कारवाई अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे अतिक्रमण विभागाच्या वतीने सांगण्यात आले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.